श्री स्वामी समर्थ. आज बुधवार 5 जून 2024, वैशाख कृष्ण चतुर्दशी. चंद्राचं भ्रमण वृषभ राशीच्या कृतिका नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या व्यवसायामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यवसायामध्ये आर्थिक नियोजन करणं, भांडवलाची गुंतवणूक करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, जुनी येणी वसूल करणं यासारख्या कामांसाठी आज तुम्ही पाठपुरावा करावा. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुमची भाग्यवृद्धी करणारा आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. आज महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना वरिष्ठांशी चर्चा करावी, सल्लामसलत करावी. आजचं ग्रहमान तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यवसाय कामानिमित्त आज तुमचे प्रवास घडण्याचीही शक्यता आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. नवीन योजना राबवण्यामध्ये आज तुमचा कल राहील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठा अधिकार प्राप्त होईल. व्यवसायाची व्याप्ती आज वाढेल. त्यामुळे आजचं ग्रहमान तुम्हाला आनंद आणि उत्साह देणारा असेल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुमची भाग्यवृद्धी करणारा आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणारं ठरू शकतं. व्यावसायिक निर्णय तुम्ही सावधपणे घ्यावेत. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमचे व्यावसायिक गुपितं तुम्ही कोणाकडेही चर्चा करू नये. आजचं ग्रहमान संमिश्र लाभाचं आहे. त्यामुळे विशेष दक्षतेनं दिवस व्यतीत करावा.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. नवीन योजनांचा पाठपुरावा आज तुम्हाला करता येईल. गृह उपयोगी वस्तूंच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. शेअर्स, कम्युनिटी मार्केट आणि जमिनीशी निगडीत व्यवसाय करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आजचं ग्रहमान हे तुम्हाला फसवी परिस्थिती निर्माण करणारं ठरू शकतं, त्यामुळे कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना बळी पडू नये. आजचा दिवस सावधपणे व्यतीत करावा. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. साडेसातीच्या कालखंडामध्ये जी कामं तुमची अडकलेली होती, प्रलंबित होती, त्याचा पाठपुरावा आज तुम्ही करावा. आज केलेला प्रयत्न तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये यश देणारा ठरू शकतो. आजचा दिवस हा अनेक अर्थानं लाभदायक ठरेल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज तुम्ही तुमच्या प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. कुटुंबातील अडीअडचणी सोडवण्यामध्येही तुम्हाला यश येईल. राहत्या घराशी निगडीत तुमच्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम यश प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. व्यावसायिक स्पर्धा आज तीव्र होण्याची शक्यता आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षतेनं वागावं. कामगारांशी आणि सहकाऱ्यांशी आज कुठल्याही प्रकारचा मतभेद करू नये.